नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध मद्यसाठा वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई करत वणी व चांदवड परिसरात 15 लाख रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त केलाय. 20 डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण जिल्ह्यात दोनही ठिकाणी अवैध मद्यसाठा वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. वणी पोलीस स्टेशन हद्दीत कसबे वणी गावातील KRT college समोर वणी ते सापुतारा जाणाऱ्या रोडवर अवैधरित्या मद्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. या माहितीनुसार पथकाने वणी ते सापुतारा जाणाऱ्या रोडवर सापळा रचून ह्युंदाई कंपनीच्या कारवर छापा टाकून 3,18,700 रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा जप्त केलाय. यामध्ये साईनाथ भरत जाधव हा विना परवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी मद्याची वाहतूक करताना आढळून आलाय. सदरचा अवैध मद्यसाठा हा साथीदार किरण नागरे नाशिक याच्या दुकानातून भरून आल्याची माहिती समोर आली आहे. या दोनही इसमांविरुद्ध वणी पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर चांदवड पोलीस ठाणे हद्दीतील गणूर रोड आशिष वाईन शॉप येथे अवैधरित्या मद्याची वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. या माहितीनुसार पोलीस पथकाने चांदवड ते देवळा रोडवर सापळा रचून मारुती इर्टिगा कारवर छापा टाकून 10,31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये सागर उमेश कोतवाल, प्रसाद किशोर सोनवणे या दोनही इसमांवर बेकायदेशीररित्या मद्याची वाहतूक करताना आढळून आल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सुदाम मुंगसे, किशोर खराटे, सचिन देसले, प्रवीण गांगुर्डे, नितीन डावखर, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, सागर खाडे, प्रवीण पवार, पुरुषोत्तम वटाडे, सुनील गांगोडे, किशोर बोडके, ज्ञानेश्वर गांगोर्डे, हेमंत वाघ यांच्या पथकाने ही कारवाई केली. Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.